लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. लाईव्ह आपले थोडाच वेळ राहणार आहे. सर्वप्रथम आपली जी फॅमिली आहे यूट्यूबची, ही 10,000ची फॅमिली झाली आहे, म्हणजे 10,000 लोक आपल्यासोबत जुडले आहेत. त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद आहे. तुमच्या सर्वांच्या प्रेम आणि सपोर्टमुळेच हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर मग आपली फॅमिली मोठी होत चाललेली आहे. तर म्हटलं चला आज एक लाईव्ह आपण घेऊन घेऊया. तसं लाईव्ह मी कधी येत नाही, पण आज मी प्रयत्न केला. म्हटलं चला आज बोलूयात आपल्या फॅमिलीशी. तर पटापट लाईव्हला जुडायचं आहे जे अजूनही जॉईन नाही झाली आहे. आपला जो चॅनल आहे याच्यावरती सर्व प्रकारचे आपण ब्लाउजेस म्हणजे शिलाईविषयी आपण नॉलेज घेतो. याच्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी शिकवतो. ब्लाऊज पण शिकवतो, कटिंग स्टिचिंग शिकवलं जातं, डिझाईन पण शिकवले जाते. गळ्यांचे डिझाईन असतात, त्याच्यानंतर बाहीचे डिझाईन असतात. तर हे सर्व काही तुम्हाला आवडतं आहे, म्हणजे जे काही असतील शिलाई काम करणारे त्यांना सगळ्यांना ह्या गोष्टी आवडत आहेत, म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला इतका सपोर्ट केला आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचा धन्यवाद आहे. सर्वांच्या अगोदर मी धन्यवाद करते. आणि आजची जी लाईव्ह आहे ना, ती एक खास असं विषय मी घेऊन आलेली आहे. त्या लाईव्हमध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत मला, तुमच्यासोबत शेअर पण करायच्या आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला फटाफट लाईव्हला जॉईन पण व्हायचं आहे. तर बघा, लाईव्हमध्ये मला कोर्सविषयी पण माहिती द्यायची आहे. आमचे कोर्सेस पण असतात, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी असे कोर्सेस असतात. कोर्सची फी बिलकुल कमी असते आणि यासोबतच तुम्हाला खूप सारं काही नॉलेज पण दिलं जातं. कोर्सेसमध्ये पण रेकॉर्डेड पण क्लासेस असतात आमचे आणि त्यासोबतच जे आपले लाईव्ह क्लास असतात ते पण असतात. याचं तुम्हाला त्याच्यासाठी म्हणजे क्लास जॉईन करण्यासाठी तुम्हाला आमचं ॲप जे आहे ते डाउनलोड करावं लागणार आहे. ॲपचं जे नाव आहे ते आहे डीप्स कोचिंग. डीप्स कोचिंग नावाचं ॲप आहे. बघा, प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी शेअर केली आहे. जर तुम्ही अजून ॲप डाउनलोड केलं नसेल तर आता आपल्या लाईव्हच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी ती लिंक शेअर करून देईल. तर तुम्हाला तिथे जायचं आहे. लाईव्हच्या खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लिंक शेअर केली जाईल ॲपची. तिथे तुम्हाला ॲपची लिंक आल्यानंतर त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि आमचं जे ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. दीप्स कोचिंग हे नाव आहे आमच्या ॲपचं आणि तिथे गेल्यानंतर खूप सारे तुम्हाला जे क्लासेस आहेत ते दिसतील. त्यातला एक जो खास असा कोर्स आहे जो की बेसिक ब्लाऊज क्लास आहे, तर आपला उद्यापासून स्टार्ट होतो आहे. उद्या 7 जुलै दुपारी 1:30 वाजता आपला क्लास राहणार आहे. लाईव्ह क्लास असणार आहे. 5 दिवसाचे क्लास असणार आहेत. कधी तुम्ही ऐकलं आहे 5 दिवसामध्ये ब्लाऊज शिकवलं जात आहे असं? बघा, महिना महिनाभर लागतात जे आपले ब्लाउजेस आहेत ते शिवण्यासाठी किंवा ते शिकण्यासाठी महिना महिना लागतात, 6-6 महिने लागून जातात, तरीसुद्धा काहींना जमत नाही. पण आम्ही ते खरं करून दाखवलेलं आहे आणि आम्ही आमच्या क्लासमध्ये हे सगळ्या गोष्टी शिकवतो. 5 दिवसाचा लाईव्ह क्लास असणार आहे. या 5 दिवसाच्या लाईव्ह क्लासमध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. एक पहिलं जे चॅप्टर असणार आहे ते आहे आपलं 4 tuks ब्लाऊज. 4 टक्समध्ये आपले 2 प्रकार असणार आहेत. जसं की एक असणार आहे फुल 4 टक्स असणार आहे आणि दुसरं जे आहे ते बेल्टवाला ब्लाऊज असणार आहे. त्याच्यानंतर आहे आपलं ते म्हणजे कटोरी. कटोरीचे ब्लाऊज एक असणार आहे. कटोरीच्या ब्लाऊजमध्ये पण तुम्हाला सर्व गोष्टी शिकायला मिळतील. याच्यामध्ये चार्ट कसे तयार करायचे आहे ते शिकवले जातील. 28 ते 50 साईजपर्यंतचे साईजसाठी आपल्याला कटोरी किती इंचावरती घ्यायची आहे, ॲपेक्स पॉईंट काय आहे, अंडर बस्ट म्हणजे काय आहे मेजरमेंटमध्ये, हे पण तुम्हाला शिकवलं जाईल. त्याच्यानंतर दुसरा जो एक आहे पार्ट तो म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज. प्रिन्सेस कटचे पण तुम्हाला 2 टाईप शिकवले जाणार आहेत. 2 टाईप आपले राहणार आहेत प्रिन्सेस कटचे, ज्याच्यामध्ये पहिला जो आहे तो आहे फुल प्रिन्सेस कट, त्याच्यानंतर दुसरा जो आहे तो बेल्टवाला प्रिन्सेस कट आहे. बघा, बऱ्याचशा जणींना कटिंग स्टिचिंग हे येतं, माहिती असतं, परंतु परफेक्शन फार महत्त्वाचं आहे. परफेक्शन म्हणजे काय, तर बघा, शोल्डर उतरणे, मुंड्यामध्ये घोळ पडणे, ही समस्या प्रत्येकीला असते. ठीक आहे, ही समस्या प्रत्येकीला असते. तर त्याच्यामुळे आपल्याला बॉडी स्ट्रक्चरनुसार काम करायचं असतं. बॉडी स्ट्रक्चर काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत सगळ्यात अगोदर. तर बघा, बॉडी स्ट्रक्चर म्हणजे जसं की आपला प्रत्येकीचा चेहरा वेगवेगळा आहे, तशाच पद्धतीने प्रत्येकीची बॉडी ही पण वेगवेगळी असते. कोणी जाड असतं, कोणी बारीक असतं, कोणी हाईटला जास्ती असतं, कोणी हाईटला कमी असतं, बरोबर. तर ह्यानुसार बॉडीनुसारच आपलं सर्व काही मेजरमेंट असतं. जसं की शोल्डर, त्याच्यानंतर bust size, apex point, under bust, त्यानंतर कमर घेर, ओके. त्याच्यानंतर स्लीवचं मेजरमेंट पण आपण कमी जास्त करतो, गळ्याचं मेजरमेंट पण आपण कमी जास्त करतो. तर हे ॲडजस्ट कसं करायचं असतं, बघा, समजा आता 34 इंच जर का आपली चेस्ट आहे आणि सेम 34 इंच चेस्ट जर का दुसऱ्याची असेल पण त्या हाईटला कमी आहे, बरोबर, एक उंच आहे आणि एक हाईटला कमी आहे, तर त्यावेळेस आपल्याला ते कसं ॲडजस्ट करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपण इथे आपल्या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर बघा, हा फक्त 5 दिवसाचा क्लास असणार आहे. उद्या म्हणजे 7 जुलै, उद्यापासून आपला हा क्लास राहणार आहे. बघा, 10,000 लोकांची आपली फॅमिली आहे आणि लाईव्हला अजून एक पण जॉईन नाही झालेलं आहे. जास्त मी लाईव्ह घेत नाही, मला थोडेसे हे होतं बोलताना, पण म्हटलं चला आज घेऊयात. आपले 10,000 कंप्लीट झालेले आहेत आपले सबस्क्रायबर, तर मग आपल्या सबस्क्रायबर्सला काहीतरी आपण सरप्रायझिंग दिलं गेलं पाहिजे आपल्याकडून, म्हणून त्याच्यासाठी मी लाईव्ह घेतली होती. आणि ह्या लाईव्हमध्ये मला तुम्हाला जे आपले याचे क्लासेस असतात ते पण त्याविषयी पण माहिती द्यायची होती आणि कटिंग स्टिचिंगविषयी पण आपल्याला माहिती द्यायची होती. तर बघा, इथे आपण सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर फटाफट अजूनही लाईव्हला जॉईन व्हायचं आहे, म्हणजे आपल्याला पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या समजून येणार आहे. जो आपला क्लास आहे तो उद्यापासून असणार आहे, 7 जुलै. 7 जुलैला आपला क्लास राहील आणि रोज दुपारी 1:30 वाजता लाईव्ह क्लास असणार आहे 5 दिवसाचा. विचार करा, 5 दिवसामध्ये कसं शक्य आहे? 100% शक्य आहे आणि हे 100% शक्य करण्याचं चॅलेंज मी स्वीकारलेलं आहे. तर त्याच्यामुळे बेफिकर होऊन तुम्ही क्लास जॉईन करू शकताय. क्लासची फी असणार आहे आपली फक्त 499 रुपये. क्लास कसा जॉईन करायचा आहे ते पण मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला. आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग, त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देऊन देईल. तिथे जायचं आहे तुम्हाला, ॲपवरती क्लिक करायचं आहे. ॲपवरती क्लिक केल्यानंतर म्हणजे त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर जे ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तिथे जो काही आपला ब्लाऊज कोर्स आहे जो की उद्यापासून सुरू होत आहे, तिथे सर्व डिटेल तुम्हाला मिळून जातील. त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तिथून खाली तुम्हाला बाय नावचं ऑप्शन येईल, ते बाय नाववरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मग तिथून तुम्हाला कोर्स जो आहे तो परचेस करायचा आहे. कोर्सची फी मात्र 499 रुपये, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी. तर बघा, इतक्या कमीमध्ये आपल्याला खूप सारं नॉलेज मिळणार आहे, जे की 5 दिवसाचं नॉलेज असणार आहे. माझं नाव दीपाली आहे. बघा, मी गेल्या 18 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि ह्या 18 वर्षाचा जो काही माझा अनुभव आहे तो सगळा काही मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही कोर्स जॉईन करू शकताय आणि त्याच्यासाठी तुम्हाला आमचं जे ॲप आहे ते अजूनही तुम्ही डाउनलोड नसेल केलं आहे तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा, कोणाचे काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील, तुम्ही ते विचारू पण शकताय. लाईव्हचं मी अगोदर दिलेलं होतं सर्व काही डिटेल्स.
ठीक आहे. आणि शक्यतो मला असं वाटतं की आता इथून पुढे आपण लाईव्ह क्लासेस पण घ्यायला पाहिजे, यूट्यूबवरती लाईव्ह पण यायला पाहिजे. तर नेक्स्ट म्हणजे पुढचा जो हप्ता आहे तेव्हापासून मी येण्याचा प्रयत्न करेल लाईव्हला, म्हणजे लाईव्हला तुम्हाला शिकवता येईल मला. आणि लाईव्हमध्ये तुमचे सारे जे काही प्रश्न उत्तर असतील, जे काही प्रश्न असतील तुमचे, जसे की आपले शिलाईविषयीचे काही प्रश्न, ब्लाऊज कटिंगचे प्रश्न, ड्रेस कटिंगचे प्रश्न, बघा आम्ही ह्या सगळ्या गोष्टी शिकवतो. आपलं जे चॅनल आहे त्याच्यावरती पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जात आहेत. ठीक आहे. आणि तुमचा सपोर्ट आहे, तुमचं प्रेम आहे, हे असंच राहू द्या, निरंतर राहू द्या. 10,000ची आपली फॅमिली लवकरच मोठी होऊ द्या. हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे हे शक्य आहे. आणि अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त मला असं थोडंसं भीती वाटत होती की मी लाईव्हला येऊ की नाही, परंतु मला काही वाटत नाही आता बोलताना, जेव्हा जेव्हा मी बोलते तेव्हा तेव्हा. तर बघा, आषाढी एकादशीनिमित्त तुम्हा सर्वांना आषाढीच्या एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा अगोदर. आणि विठ्ठलाला नेहमी आपण वंदन करायला पाहिजे. विठ्ठल रुक्मिणी जसे आपल्या हृदयात राहणार आहेत, जसे आपल्या सोबत राहणार आहेत, तसंच आपण प्रगती करणार आहोत. तर त्याच्यामुळे सगळ्यात पहिला नमस्कार तर आपल्या विठ्ठलासाठीच असणार आहे. तर बघा, सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित समजून घ्या अगोदर आणि मग आपल्या कामाचा श्री गणेशा करा, अशी माझी इच्छा आहे. कारण की बघा, खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की ज्याच्यामध्ये आपल्याला नॉलेज कमी असतं, अनुभव जास्ती असतो. कधी कधी अनुभव कमी होतो आणि नॉलेज जास्ती असतं. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी शेअर करत चालायच्या आहे. जसं की आत्ता माझ्याकडे जितकं नॉलेज आहे ना, ते मी तुम्हाला शेअर करत जाणार आहे. तर बघा, ह्या सगळ्या गोष्टी तर बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. जो आपला लाईव्ह क्लास आहे तो उद्यापासून आहे, 7 जुलैपासून, फक्त 499 रुपये फीमध्ये. तर ॲप अगोदर डाउनलोड करून घ्या. ॲप डाउनलोड केलं म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल मिळून जाणार आहे. आणि जास्त माहिती हवी असेल, अधिक माहिती हवी असेल तर तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली म्हणजे लाईव्हच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर पण मिळून जाईल, त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. तो आमच्या टीमचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. तर अजून थोडा वेळ वाट बघूया, कोणी जर जॉईन झालं म्हणजे आपल्याला त्यांच्यासोबत चर्चा करता येईल. लाईव्ह आपली केव्हाची चालू झालेली आहे, पण बघूयात आपण थोडा वेळ वाट बघूयात जर कोणी आपल्याकडे जॉईन झालं, कारण की एकही सबस्क्रायबर जॉईन नाही झालेले. मी थोडं लेट अनाऊन्समेंट केलेली होती, मी पोस्ट शेअर केलेली होती ऑलरेडी चॅनलवरती की आपलं लाईव्ह असणार आहे 7 वाजता, परंतु अजून काही कोणी जॉईन नाही झालेले. मग बघूयात थोडा वेळ आपण त्यांची वाट बघूयात आणि मग आपण लाईव्ह संपवूयात. हाच एक क्लास नाही आहे, तर असे भरपूर सारे कोर्सेस असतात आमचे, पण त्याच्यासाठी तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करावं लागणार आहे. बघा, शिकणं हे फार महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. नवीन नवीन गोष्टी जर आपल्याला मिळत असतील तर त्या आत्मसात करणं फार गरजेचं असतं. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि खूप वेळेस आपण असा विचार करतो की आपल्याला जर का फ्री मिळालं तर फार बरं होईल किंवा कमी याच्यामध्ये मिळालं तर फार बरं होईल. तर त्याच्यामुळे खास तुमच्यासाठी ही संधी आहे आणि ह्या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. आता हे संधीचं सोनं करणं हे पूर्णपणे तुमच्या हातामध्ये असणार आहे. तर बघा, तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे की आपली जे ॲपची लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला देईल मी ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला बेसिक ब्लाऊज कोर्स जॉईन करायचा आहे, जो की बिलकुल 499 रुपयाचा आहे, अगदी कमी किमतीमध्ये, फक्त 5 दिवसाचा, तोही लाईव्ह क्लास असणार आहे. याच्यासोबत तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी फ्री पण मिळणार आहे. ठीक आहे, तर काय फ्री मिळणार आहे ते जाणून घ्यायचं असेल तुम्हाला तर नक्कीच ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला तिथे सर्व काही डिटेल्स मिळून जाणार आहे. तर बघूया अजून थोडा वेळ वाट, कोणी सबस्क्रायबर्स आपले जॉईंट होत आहेत की नाही. जर आपण लाईव्ह घेण्याचा विचार केला, रोजच्या रोज लाईव्ह घेण्याचा विचार केला तर कदाचित संध्याकाळी 7 वाजताच आपलं लाईव्ह राहील, याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे 7 वाजता तुम्ही पण जॉईन होऊ शकताय. म्हणजे इथून पुढे मला लाईव्ह घेण्याचा माझा विचार आहे की लाईव्हमध्ये तुम्हाला काही गोष्टी शिकवाव्या, तुमचे प्रश्न असतील, उत्तर काही असतील तर ते तुमचे सॉल्व करून द्यावे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे लाईव्ह घेण्याचा मी विचार करत आहे. जर लाईव्ह राहिलं तर संध्याकाळी 7 वाजताच राहणार आहे, याची काळजी घ्या तुम्ही, म्हणजे तुम्ही पण जॉईन होणार. ठीक आहे, बरोबर की नाही?
तर बघा, शिलाई म्हटल्यानंतर सगळ्यात अगोदर जो प्रश्न येतो ना तो म्हणजे हे नेमकं काय आहे? <laughs> तर बघा, शिलाई ही एक कला आहे, शिवणकला, आणि ही आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये काही कमी नाही आहे. म्हणजे ह्या कलेमार्फत खूप साऱ्या महिला ज्या आहेत त्या टॉप लेवलला पोचलेल्या आहेत. खूप साऱ्या महिला आहेत या टॉप लेवलला पोचलेल्या आहेत या कलेच्या मार्फत. जी शिलाई कला आहे ना ही फार महत्त्वाची आहे, खूप गरजेची आहे. जे आपल्याला म्हणजे घरामध्ये बसून आपण पैसा कमवू शकतोय, सगळ्या गोष्टी करू शकतोय. घरामध्ये बसूनच आपण सगळ्या गोष्टी करू शकतोय, घरामध्ये बसूनच आपण व्यवसाय चालू करू शकतोय या शिलाईच्या माध्यमातून. तर त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच हा शिलाई जी आहे ते केली पाहिजे. आणि जर कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही नक्कीच कोर्स जॉईन करू शकताय. ठीक आहे, फक्त ॲप डाउनलोड करणं गरजेचं आहे. आणि अधिक माहिती हवी असेल तर तुम्हाला आमचा जो नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती कॉल किंवा कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, कारण की तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकताय. ठीक आहे, तर चला पुढची लाईव्ह आपली राहील. पुढच्या लाईव्हचे पण तुम्हाला अगोदर कळवलं जाणार आहे, म्हणजे तुम्हाला जॉईन करायला सोपं पडेल आणि तुम्ही जॉईन करू शकताय. थोडा वेळ अजून आपण वाट बघूया, जर कोणी जॉईंट होत असेल तर घेऊयात आपण. अजून एक 5-1 मिनटं आपण वाट बघणार आहोत. खूप वेळेस आपण असा विचार करतो की शिलाई काम हे फार अवघड वाटणार आहे, फार अवघड आहे, पण तसं काही नसतं. एकदा जर का आपल्याला त्या कामामध्ये रुची लागली, म्हणजे बघा कोणतंही काम करण्यासाठी ते सातत्यानं करणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. मग ते कुठलंही काम असो, शिलाईच पाहिजे असं नाही आहे. तर तुमच्या एखादं आवडीचं काम असेल तर त्याच्यामध्ये जर आवड असेल ना तर आपण त्या गोष्टी करू शकतो. पण नावडतं एखादं काम आपण करतोय आणि मग त्याच्यामध्ये ग्रोथ होत नाही आहे असा जर विचार तुम्ही करत असाल तर ते कधीच होणार नाही आहे. जे पॅशन तुम्ही ठेवताय ना, जे तुमचं आवड आहे, त्याच्यातच तुम्ही ग्रोथ करू शकताय, त्याच्यातच तुम्ही पुढे जाऊ शकताय. तर त्याच्यासाठी या सर्व गोष्टी आपल्याला आपण प्रयत्न केले पाहिजे.
चालू ठेव ना, मी माझा पेन घ्यायला आलेला.
तर मग चला, ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल कोर्स, तुम्ही जॉईन करू शकताय. ॲप फक्त डाउनलोड करून घ्यायचं आहे. पुढच्या लाईव्हचे डिटेल्स मी देणार आहे, कारण आता इथून पुढे आपण लाईव्ह सतत ठेवणार आहोत, चालूच ठेवणार आहोत. तर भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद.